नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक आहे दोन हजार सहाशे पस्तीस क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा, आवक आहे दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती राहता, आवक आहे चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा, आवक आहे पाच हजार दोनशे सत्तावीस क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव, आवक आहे पस्तीस क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ, आवक आहे चौदा क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये.